Kala Darpan News.
महाराष्ट्र जीवन प्राधिकरण सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी संघटना अमरावती कोल्हापूर जिल्हा प्रतिनिधी रेणुताई पोवार. बेमुदत साखळी उपोषणाला महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागीय कार्यालय कोल्हापूर जिल्हा शाखेच्या वतीने जाहीर पाठिंबा. महाराष्ट्र जीवन प्राधिकरण सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी संघटना कोल्हापूर जिल्हा शाखेच्या माध्यमातून विभागीय कार्यालय कोल्हापूर येथे दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन ते तीन दुपारी अडीच ते साडेतीन पर्यंत जळगाव येथील चालू असलेल्या बेमुदत साखळी उपोषणाला जाहीर पाठिंबा दर्शवला. यावेळी मजी प्राध्यापक कर्मचारी यांच्या प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्यासाठी, महाराष्ट्र शासनाचे लक्ष वेधून घेण्यासाठी व लवकरात लवकर प्रश्न सोडवण्यासाठी संघटनेचे अध्यक्ष माननीय श्री जयवंत घोरपडे साहेब यांनी प्रास्ताविकमधून मजीप्रा कर्मचारी यांच्यावर झालेल्या अन्यायाची इत्थंभूत माहिती विशद केली. त्यानंतर संघटनेचे दिवाण साहेब यांनी घोषणा घोषित करून कर्मचारी यांच्यामध्ये जोश निर्माण केला. त्यानंतर संघटनेचे विविध नेते माननीय उपअभियंता श्री शिवाजी हरेर साहेब, संघटनेचे सचिव सचिव श्री धनाजी चव्हाण साहेब यांनी मनोगत व्यक्त करताना विविध प्रश्नांवर योग्य विचार करून महाराष्ट्र शासनाने लवकरात लवकर मजीप्रा हे प्रश्न सोडवून कर्मचारी यांना न्याय द्यावा, अन्यथा भविष्यात याच्या विरोधात तीव्र आंदोलन सुरू करण्यात येईल असा इशारा देण्यात आलाय. यानंतर संघटनेचे संचालक श्री चंद्रकांत गोपाळ नरके यांनी सर्वांचे आभार मानून संघटनेचे वरिष्ठ स्तरावर ज्या काही सूचना येतील त्या सूचनांचे पालन केले जाईल असे आश्वासन देऊन कार्यक्रमाची सांगता केली आहे. यावेळी कोल्हापूर जिल्ह्यातील मजीप्रा कर्मचारी बहुसंख्येने उपस्थित होते.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न, अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ. व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.